नमस्कार, आपण ज्ञानेश्वरी आणि गीता बघत आहोत. गीतेचं एकतीस आणि बत्तीस सहावा अध्यायातील श्लोक आणि ज्ञानेश्वरीचे तीनशे अठ्ठ्याण्णव ते चारशे दहा ओव्या. सर्वभूतस्थितं यो माम भजती एकत्वम आस्थितः सर्वथा वर्तमानोपि स योगी मयि वर्तते. ठीक आहे की माझ्या ठिकाणी एकत्व होऊन जो भगवंताशी एकरूप झाला त्याला आपण योगी म्हणतो. आणि सर्व भूतांच्या ठाई म्हणजे की प्रत्येक कण, प्रत्येक क्षण, प्रत्येक स्पेशल तुम्ही म्हटलं तर थ्री डायमेन्शनली किंवा वेळेच्या एका एका प्रसंगी कुठे आहे वगैरे ते सर्व, किंवा बुद्धीच्या पलीकडे, आयडियाजच्या पलीकडे आपल्याला जे दिसतं नाही दिसत त्या सर्व ठिकाणी तो माझं भजन करतो, म्हणजे मलाच नमस्कार करतो. याचा अर्थ असा आहे की ते सगळे कामं करताना त्याची पूजा सुरू असते, चालताना, बोलताना, श्वास घेताना पण त्याची पूजा सुरू असते. मला सेवितो म्हणजे माझी पूजा करतो. आणि तो देह, बुद्धी, आत्मा, सगळं चित्त वगैरे जे काय त्याच्या त्याचे नावं, त्याला लागलेल्या उपाधी वगैरे ज्या असतात त्याच्या सकट तो मला एकरूप झालेला असतो, असं त्यांनी म्हणजे श्रीकृष्णांनी म्हटलेलं आहे. सर्वभूत स्थितम यो माम, सर्व भूतांच्या ठिकाणी पंचमहाभूत आणि सगळं काही, पंचेंद्रिय, पंच ज्ञानेंद्रिय, सगळं जग वगैरे, एकोहम बहुस्याम सगळं काही एक तत्व समजून तो सगळ्यांशी वागणं, बोलणं, चालणं ठेवत असतो, की तो स्वतःच स्वतःला सगळ्यांच्या ठिकाणी समजतो. जसं म्हणतात ना की तू दुसऱ्यांशी बोलताना स्वतःच्या जागी त्यांना ठेवून बघ आणि मग तू बोल, तुला कसं वाटतं, तसं ते आपल्या आयुष्यात वागतात, बोलतात, चालतात. सर्वथा वर्तमानोपी सुयोगी मयी वर्तते, की त्याला सगळ्या उपाधी असतात. समजा मला कोण डॉक्टर आशिष, समजा पी एच डी वगैरे केलेले, समजा कोणी असतात ते, समजा रस्त्यावरचे समजा मजूर असतील, ते आपले काम करत असतील, पण मजूर ही पण एक उपाधीच आहे. भाजीवाला ती पण एक उपाधी आहे, आहे की नाही. सरकारी कर्मचारी एक उपाधीच आहे ती. पंतप्रधान, प्रेसिडेंट, राजा, रंक जे काय असेल, भिकारी ही पण एक उपाधीच आहे. ठीक आहे, या सर्वांच्या पलीकडे तो स्वतःला बघून भगवंताशी एकरूप झालेला असतो, कारण की त्या उपाध्या ज्या असतात त्या देहाला लागून आलेल्या असतात, असं स्वामीजी म्हणायचे आणि याच्यात पण लिहिलेलं आहे. ठीक आहे, आता ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात बघा तुम्ही, की माझ्याशी एकरूप होऊन तो कसं काय प्रत्येक क्षणाची साधना करतो तो, किंवा त्याच्या हातून घडत असते. ठीक आहे, जेणे ऐक्याची ये दिठी सर्वत्र मातेची किरीटी देखिला जैसा पटी तंतु एकू, की जसं बरेचसे म्हणजे साधू संत उदाहरण देतात की आपलं जे कापड असतं त्याच्यात ताना बाणा असतो, असा एक असा एक धागा असतो आणि असा आडवा एक धागा असतो समजा. तर काय होतं की पटी तंतू, पटी म्हणजे कापडाच्या तिथे एक एक तंतू असतो असा. तर प्रत्येक ठिकाणी की सजीव निर्जीव चराचर सृष्टी, त्यानंतर जे काय सगळं असतं त्याच्यात तो एक धागा गोवून बघत असतो की अरे पाणी पडतं आहे, ठीक आहे, पंचमहाभूतांपैकी एक आहे. पंचमहाभूतं तर त्या भगवंताचेच बनलेले आहेत. आपली बॉडी पण बघा, आपल्या आपल्या बॉडीमध्ये देहामध्ये पण पंचमहाभूत असतात की चकाक, जे काय चकाकत आहे ते तेज आहे, रक्त रक्ताभिसरण त्याच्यात पाणी आहे, ठीक आहे. त्यानंतर मग हे काय जे दिसतं सॉलिड ते पृथ्वीतत्व आहे, वायुतत्व आपण श्वासोश्वास घेतोय, आकाशतत्व दोन पेशीमधले जे एक गॅप असते त्याला आकाशतत्व तुम्ही म्हणू शकता, ठीक आहे की नाही. किंवा कुठे ना कुठे तर गॅप राहतेच, दोन ॲटममध्ये गॅप असते. तर तशा प्रकारे आपण बघितलं तर आकाशतत्व पण आहे. तर हे सगळं जे सगळं भगवंताचंच बनलेलं आहे. प्रत्येक वस्तू, प्रत्येक शक्ती, आपली बॉडी, आपलं मन, बुद्धी, आत्मा सगळं काही. मग अशा प्रकारे तो अशी एक असं म्हणजे एक त्याची स्वतःची एक विचारसरणी होऊन जाते की ह्या सगळ्या ठिकाणी तर भगवंतच आहे. चांगलं वाईट, सुख दुःख, कोणी आघात केले, कोणी काही बोललो, कोणी काय काय झालं की अच्छा ते देवाची इच्छा असं समजायचं आणि चालत राहायचं की भगवंताची साधनाच आहे. एकदा एकदा एक साधू म्हणाले होते की जीवनात अखंड आनंदात राहून जगणं ही पण एक साधनाच असते. कारण की जीवनात इतक्या प्रसंग येतात, कधी कर्जबाजारी होतो, कधी कोणाचा जॉबमध्ये प्रॉब्लेम येतो, कोणाचा बिझनेसमध्ये प्रॉब्लेम येतो, कोणाचा शिक्षणात कधी कधी प्रॉब्लेम येतो, कधी म्हणजे रोजचं जीवन पण कसं, रोज एक पोळी कशी मिळवायची याचे पण प्रॉब्लेम होतात. प्रत्येकजण असे विविध प्रकारचे प्रॉब्लेम्स घेऊन येतात. एकदा एक जण म्हणाले की अरे ते तर मोठे इंडस्ट्रियालिस्ट आहेत, त्यांच्या तर मोठ्या मोठ्या कंपन्या वगैरे. मग त्यांना त्यांनी विचारलं तर ते म्हणाले की आमच्यावर लाखो कोटी रुपयांचं कर्ज असतं. म्हणजे जितके मोठे त्यांना तितके मोठे मोठे प्रॉब्लेम्स पण असतात. तर त्यातही कसं राहावं. आणि आपल्या इथे पूर्ण पूर्व काळापासून आलेलं आहे की जनक राजा जसा राजा असताना तो योगी झाला, फॉर एक्झाम्पल. आपण ते असं म्हणत नाही, आपण जनक राजा वगैरे असं गोष्टीनिरूप बोलतोय बरं का. ते म्हणजे बघा तुम्ही म्हणजे की ते योगी झाले, कोणी जंगलात जाऊन योगी बनले, कोणी संसारात राहून बनले, आहे की नाही, संत एकनाथ झाले वगैरे वगैरे तसे. ठीक आहे.
तर हे सगळं ते बघत असतात आणि त्यानुसार ते आपल्या स्वतःमध्ये ते सगळं आत्मसात करून ते चालत असतात की प्रत्येक ठिकाणी तानाबाना कसं भगवंतच गुंफलेला आहे हे ते बघतात आणि त्यानुसार जीवन जगतात. हार्मलेस, कुणालाही कुणाचे मन न दुखवता आपण जगू शकतो. मी बघितलेलं आहे कित्येक जणांचं. का स्वरूपे तरी बहुते आहाती, परी तैसी सोनी बहुवे न होती, असे ऐक्याचळाची स्थिती केली जाणे. की जे सोने जे असतं, कित्येक अलंकार असतात. तर आता समजा इथे एक भिंत आहे, त्यानंतर आता एक आशिष म्हणून कोणीतरी बसलेला आहे, त्यानंतर लाईट आहे, फॅन आहे, तिथे घड्याळ लागलेली आहे समजा, ठीक आहे, इथे पृथ्वी पण आहे समजा, आपण जमिनीवर बसलेलो आहोत, ठीक आहे, जमिनीवरच <laughs> बसलेलो असतो आपण. तर हे सगळं जसं सोन्याचे विविध अलंकार असतात तसंच हा जो परमात्मा सर्व आहे त्याचं ते सगळं बनलेलं आहे. तुम्ही विचार करून बघा, हे जाणवतं यार, हो यार, ठीक आहे. तर आम्ही लहानपणी येस यार ये ये बरोबर बात कर रहे हैं असं म्हणजे कळत आहे ना तसं. ना तरी वृक्षाची पाने जेतुली तेतुली रोपे नाही लावेली, ऐसे अद्वैत दिवसे पाहिली रात्री ज्या. की आपली आपली खरी सकाळ केव्हा होते की जेव्हा आपल्याला आत्मज्ञान होतं, आपण योगी होतो, जेव्हा आपल्याला कळतं की वृक्षाला खूप पाने आहेत, समजा त्या वृक्षाला एक कोटी पानं आहेत, तर ते मोठा वृक्ष आहे. समजा समजा एखादा पिंपळ वृक्ष आहे किंवा वटवृक्ष आहे, वटवृक्ष घेऊया, त्याच्या अशा असे बरेचसे एक, एक पूर्ण असा वटवृक्ष लागलेला आहे, त्याच्या खाली येतात आणि ते सगळे लागलेलं आहे समजा एक कोटी पानं, पण वृक्ष तर एकच आहे आणि त्याला एक कोटी पानं लागलेले आहेत, समजा एक लाख पानं घ्या ना, ठीक आहे, पण ते प्रत्येक पानाकरता एक एक झाड लावलेलं नाही, झाड एकच आहे पण त्याला इतकी सारी पानं आहेत. तसंच भगवंत एकच आहे पण हे सगळे विविध रूप आपल्याला दिसत आहेत. एकोहम बहुस्या, बघा, ठीक आहे. तो पंचात्मकी सापडे मग सांगपा कैसेनी अडे, जो प्रतितीचे पाडे मजसी तुके. की म्हणजे पंचमहाभूत असतात, यांनी काय आध उद हे दिलेलं आहे बघू आपण. हां, जो अनुभवाने अनुभवाच्या योग्यतेने माझ्या बरोबरीचा ठरतो तो पंचमहाभूतात्मक शरीरात जरी असला तरी मग सांग बरे तो देहतात्मक घेऊन कसा अडकून राहिला, की तो पंचमहाभूतांचा बनलेला आहे. आपण पण तेच बघतो आहे. कुठे गेला? हां, तो पंचात्मकी सापडे मग सांग पा कैसे नि अडे, जो प्रतितीचे पाडे मजसी तुझे. की पंचमहाभूतांचा तो बनलेला आहे पण त्याच्यात तो अडकून बसलेला नाही.
आणि अडे पा कैसे अडे, तो प्रतिती की त्याला अनुभव आलेला आहे की इव्हन त्याचा देह पण चैतन्यमय काय झालेला आहे आणि तो माझ्याशी एकरूप झालेला आहे. आता त्यांचा अर्थ आता त्यांचा अर्थ काहीतरी ते शब्दाचा अर्थ सांगतात ना की मजसी तुके, की मला येऊन मिळालेला आहे तो, आणि त्यामुळे की तो देह मन बुद्धी आत्मासकट माझ्याशी एकरूप झालेला आहे. पुढे तर म्हणजे त्यांनी कित्येकदा म्हटलं की तो आणि मी वेगळा नाहीच, या शब्दात बोलतात पुढे. माझे व्यापकपण आघवे गवसले तयाचीने अनुभवे, जरी न म्हणता स्वभावे व्यापकच झाला. की मी अत्यंत व्यापक आहे, भगवंत म्हणतात की मी अगणित आहे आणि ते त्याला गवसलं आहे, तो योगरूप झाल्यामुळे, माझ्याशी एकरूप झाल्यामुळे, आणि तो माझ्या एवढाच व्यापक झालेला आहे. मग म्हणजे आता तर बघतो की जसं अर्जुन पण तेच विचारणार असेल, मी सांगतो, कारण की आपण लहान मुलं जे असतात, आपण म्हणजे आपल्यासारखे जे असतात विचार, पण तू तर पाच फुटी सहा फुटी जे काय असेल, पाच फूट पाच इंच आहे, तू तर तेवढाच दिसतो, तू कसला व्यापक आहे, अनंत कोटी ब्रह्मांड नायक, तू कसा एकरूप झाला. म्हणजे माहिती आहे ना तुम्हाला की लहानपणी, आणि पुण्यामध्ये तर असे प्रश्न येतातच, कारण की अतिबुद्धिवादी लोक पण राहतात, खतरनाक दिमाग हो, खूपच खतरनाक. म्हणजे तर आपण कौतुकाने म्हणतो, त्यांना नावं ठेवत नाही. हां, तर हा त्याचं असं आहे की आपला देह आहे, सगळ्या सगळ्यांनाच देह असतो, समजा आपण मा माणूस मनुष्य म्हटलं तर समजा, ठीक आहे, तर आणि जे आपण प्रत्यक्ष बोलतो आहे समजा अशा प्रकारे, ठीक आहे, तर मग आपण इन्फायनाईट कसं झालो? तर तेव्हा मग ते सांगायचं की थेंबुटा सागरी बियाला अवघा मिळून एकची झाला देहातीत वस्तू, की आपला जो जीव असतो तो पूर्ण परमात्म्यात एकरूप होऊन गेला. त्याच्यावर त्यांचं आत्मचरित्र पण होतं स्वामी स्वामीजींचं, थेंबुटा सागरी बियाला. तर ते व्यापक होऊन जातात. आणि तशा प्रकारे म्हणजे स्वामी माधवनाथ म्हणजे त्यांचं नाव होतं बाळासाहेब वाकळे, ठीक आहे, माधव विष्णू वाकळे, ठीक आहे. पुढे आता शरीरी तरी आहे परी शरीराचा तो नोहे, ऐसे बोलवरी होय ते करू ये काय, की आता तो शरीर तर आहे त्याचा, जो म्हणजे देहधारी तर आहे तो, पण त्याची स्थिती जी असते ती शब्दांच्या पलीकडे होऊन जाते. कारण की तो परमात्माशी एकरूप झाल्यावर समजा एखादी व्यक्ती त्याचं ना काहीतरी आहे समजा, आणि पण तो भगवंताशी एकरूप झाल्यावर तो पण व्यापक झाला, भगवंतही व्यापक आहे, तर त्याचं काय वर्णन करणार? त्याचं वर्णन असं सांग सांगणार का जसं तुम्ही गणेशाचं वर्णन करता की त्याला सोंड आहे, त्याला कान आहे वगैरे वगैरे, पण तो तो त्याची ते तर त्याचं पूर्ण ती तर त्याची बॉडी झाली, म्हणजे त्याचा देह झाला. रामाचं सुद्धा तुम्ही वर्णन करता, राम काय असा अजानुबाहू आहे वगैरे वगैरे, पण तो तर राम आहे, परमात्माशी एकरूप झालेला आहे, तो तर अगणित आहे, आहे की नाही? तर तो मर्यादा पुरुषोत्तम आहे, तेवढ्या देहात येऊन जसं श्रीकृष्णाचं सांगितलं की ते पण पूजा करायचं, कालच आपण बघितलं की नारदाची पूजा करतात आहे त्यांनी, म्हणजे अक्षरशः सप्तर्षींची वगैरे ते पूर्ण त्यांच्या याच्यात ठेवलेले असायचे आणि त्यांची ते पूजा करायचे. तर त्यांना तुम्ही शब्दात कसं पकडाल मग, ते पण व्यापक झालेले. तसंच मी स्वतः पण त्याला शब्दात सांगू शकत नाही असे स्वतः भगवंत म्हणतात, कारण की तो माझ्याशी एकरूप झाला आणि ते स्वतःच स्वतःला जाण जाणतात. स्वस्वम वेद्य आहे, जसं आपण पहिल्या ओवीत बघितलं ज्ञानेश्वरीच्या. ठीक आहे, तो माझ्याशी एकरूप झाला तो स्वसंवेदाच होऊन जातो. ठीक आहे, पुढला श्लोक आता, आत्मौपम्येन सर्वत्र समम पश्यति यो अर्जुन सुखम वा यदि वा दुःखम स योगी परमो मतः. की मलाच सर्वत्र बघतो आणि मीच त्याला सर्वत्र बघतो आणि तो मला सर्वत्र बघतो, असं समम पश्यति की समदृष्टी होऊन जाते त्याची त्याची. मग आणि मग एकदा काय झालं माहिती आहे का, मग ते म्हणाले की मग तुमचं काय मत आहे की समजा एखादा माणूस तलवार घेऊन आला तर त्याला आम्ही समदृष्टीने बघायचं का वगैरे वगैरे. असे चित्रविचित्र प्रश्न तर सगळ्यांना विचारले जातात. हो क्या, अच्छा समदृष्टी आहे म्हणजे तुला शंभर रुपयाची नोट दहा रुपयाची वाटते का? म्हणजे एक प्रश्न विचारायची पण एक पद्धत असते किंवा खोचून बोलायची पण पद्धत असते. स्पष्ट शब्दात सांगतोय, त्याला शंभर रुपये शंभर रुपयेच दिसतात, दहा रुपये दहा रुपयेच दिसतात. अजून एक गोष्ट याज्ञवल्क्यांच्या बाबतीत घडलेलं आहे असं की एकदा ते जेवायला आले तर त्यांना एका जणांनी दगड माती वगैरे दिली आणि बाकी सगळ्यांना जेवायला दिलं. अरे म्हणे आम्ही माणसाचा माणसाची बॉडी माणसाचा देह, तर आम्ही पण भाजीपोळीच खातो रे, दगड माती नाही खात, कळत आहे ना. आणि मग एकदा अजून एक त्यांची परीक्षा झाली की कोण आत्मज्ञानी आहे ते, चला साधू संतांचं बघू, जे जे आत्मज्ञानी असतं त्यांना वाटतं त्यांना आम्ही एक लाख गाई देऊ. तर सगळेजण बसतात वगैरे वगैरे आणि त्यांचं डिस्कशन वगैरे सुरू असतं, तेव्हा वादविवाद वगैरे प्रकार होता. तर काय झालं की काही जणांची हे झाल्यानंतर यांची पाळी आहे याज्ञवल्क्यांची, तर त्यांनी शिष्याला म्हटलं की जा त्या एक लाख गाई घरी घेऊन जा म्हणाले आपल्या <laughs> कशात त्यांच्या गुरुकुलमध्ये घेऊन जा म्हणाले. तर आणि ते अगदी उठणार तेव्हा अरे एक लाख गाई तर त्यांनाच देणार होतं की जे जे आत्मज्ञानी आहे, मग त्यांची परीक्षा घेण्यात आली वगैरे वगैरे, कळत आहे ना. म्हणजे मग कधी कधी यांना मग प्रोॲक्टिव्हली वागायला लागतं की बाबा काही जण म्हणजे जे असे काय असतं की त्यांची प्रकृती तशी होऊन जाते. तर कधी कधी मग आपण आपल्या साधनेत राहायचं आणि मग तू साधना कर, बारा वर्षानंतर पुन्हा बोलशील बाबा, असं म्हणतात मग अशा वेळेला. ठीक आहे. तर याच्यावर बरेचसे उपाय असतात. पण काय असतं की इव्हन स्वामी विवेकानंदसुद्धा रामकृष्ण परमहंसांना काही काही प्रश्न विचारायचे आणि मग त्याचे ते उत्तर द्यायचे, त्यांचं समाधान झाल्यावर आणि मग ते ध्यानाला बसायचे आणि मग शांत व्हायचे की तुम्ही जे सांगितलं ते मी अनुभव घेतलेला आहे. बघा, म्हणजे असे चांगले शिष्य पण असतात आणि काही काही जे असतात ते खोचून खाचून काहीतरी उगाचच. मग त्यामुळेच स्वामी विवेकान विवेकानंद म्हणायचे की परमार्थ जो आहे, अध्यात्म जे आहे ते इंटेलेक्च्युअल जिम्नॅस्टिक नाही की बुद्धीचे खेळ नाही ते अनुभवाचा आणि आचरणात आणण्याचा हा एक विषय आपल्या जीवनातला. ठीक आहे. सुखम वा यदि वा दुःखम स योगी परमता, की त्या सुख दुःख आले तरी तो योगी रूप असतो. आणि त्याला तुम्हाला मी बरेचदा सांगितलं आहे की त्याला चिमटा घेतला तरी आ खूप जोरात चिमटा घेतला तर त्याला ते होतं, कारण की बॉडी आहे तर नर्वस सिस्टीम असतं वगैरे. ते सांगितलं की दोनशे किलोमीटर पर सेकंदनी ते <laughs> नर्व आपल्या ब्रेनला जाऊन पोहोचवतं, मग आपण आ म्हणतो. ते त्यांना पण असतं, पण काही काळ असतं, नंतर मग ते सा स्वतःला सावरून घेतात. आणि मग काही दिवसांनी त्यांना इतकी सवय होऊन जाते की अरे ह्या अशा अशा प्रकृतीची व्यक्ती आणि असं असं झालेलं आहे. ठीक आहे. आणि त्यांच्यावर अन्याय केल्यावर ते ते सहन करून घेतात, पण जे बोलायचं जे करायचं ते बरोबर करतात. की समजा कोणी चिमटा घेतला, अरे आम्हालाही त्रास होतो रे, एवढं बोलतील आणि सोडून देतील आणि चालले जातील ते. आता या चिमट्याच्या जागी बरंच काय काय होऊ शकतो. कोणी समजा मारायची धमकी देईल, कोणी कर्जबाजारी करायची धमकी देईल, कोणी नोकरीवरनं काढायची, कोणी आपल्या फॅमिली मेंबर्सना त्रास द्याय त्रास द्यायची धमकी देईल, आणि प्रत्यक्ष देतात पण, घडतं पण हे अशा लोकांच्या बाबतीत. आणि तरी त्यांना समजतं की ठीक आहे देवा तुझी इच्छा, कारण की एवढं मोठं चक्र चालवताना एवढीशी घडामोड घडली तर त्याच्या त्याचा जेव्हा असा फ्लो येईल मोठा, त्याच्यामध्ये सगळं दुरुस्त होऊन जाईल, सगळं दुरुस्त करून टाकेल तो. ठीक आहे की नाही? त्यामुळे बिनधास्त राहायचं. माळी जेवते नेले तेवते निवांतची गेले, ऐसे पाणी ऐसे होवा, पुढे येणार आहे, मागे पण आल्या अशाच ओळी पुन्हा येतील. आता ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात, म्हणून असो ते विशेषे आपण पया सारखे जो चराचर देखे अखंडित. पूर्ण चर आणि अचर, चर म्हणजे चालणारे, अचर म्हणजे स्थिर असलेले, या सगळ्या ठिकाणी अखंडित, की इथला जो परमात्मा आहे त्याला तोडून इकडे केला आणि इकडे केला तरी हा परमात्मा इथेच आहे, त्याला तोडू शकत नाही. अखंडित बघतो, अद्वैत, द्वैत नाही, अद्वैत, आत बाहेर सर्वत्र तोच आहे. सुख दुःखादी वर्मे का शुभ अशुभे कर्मे दोन्ही ऐसी मनोधर्मे नेण्याची जो शुभ अशुभ सुख दुःख याच्या पलीकडे तो गेलेला असतो. याचा अर्थ तो वाईट गोष्टी करत नाही लागत, चांगल्याच गोष्टी करतो, हे पण इम्पॉर्टंट आहे. पण त्याला कळतं, जसं शंभर रुपयाची आणि दहा रुपयाची नोट वेगळी आहे कळतं तसंच. आणि बरेचदा मग त्याच्यावर तो उपाय पण सुचवतो. अशातला भाग नाही की त्यांनी बघितलं आणि उपाय नाही सुचवला, मग काय झालं की तुम्ही बघूनही न बघितल्यासारखं करता, असं नाही. तुम्ही कित्येक म्हणजे ऋषीमुनी बघितले असतील की समोर राजा असेल की जो त्यांच्या हातात तलवार आहे, वेळ आली तर त्याला अधिकार आहे की त्याची काहीतरी वाईट केलं तर तो एकदम आपल्याला यमसदनाला पाठवू शकतो, तरी ते स्पष्ट बोलायचे की हे असं आहे, हे it has to be corrected. आणि नंतर मग ते आपल्या गुरुकुलमध्ये किंवा आपल्या ठिकाणी ते चालले जायचे साधनेला वगैरे. आणि मग चांगले जे राजे असतात ते ते इम्प्लिमेंट करायचे आणि आपलं राज्य चांगलं करायचे. आणि नाही तर काही मग शो ऑफ करणारे राजे असतात, काही नुसते दुर्लक्ष करणारे असतात, आणि काही लोक म्हणतात की ये तो साधू इसको कुछ समजता नाही म्हणून सोडून देणारे असतात. ठीक आहे. किंवा ते आले की मुद्दाम कोणी आलं समजा राजे वगैरे मंत्री वगैरे सगळं रस्ते स्वच्छ करायचे, याला शो ऑफ म्हणतात. असं नाही, ते खरोखर काम करायचे. रामराज्यामध्ये खरोखर काम व्हायचं, सगळे व्यवस्थित काम करायचे. एक उदाहरण देतोय. तर शुभ अशुभाच्या पलीकडे दोन्ही ऐसी मनोधर्मे नेळचे, एक जाणीव असते, एक नेणीव असते. तर नेळेची म्हणजे की जाणीवपूर्वक ते काय काय गोष्टी अवॉइड पण करतात बरेचदा, की त्यांना म्हणजे जाता जाता समजा आता जसं स्वामीजींना ते बरोबर वेळेवर आपले प्रवचनाला यायचे, समजा सातला तर बरोबर ते पाच मिनिट अगोदर यायचे, सगळं आसन व्यवस्थित करायचे, समजा एक घोट पाणी घेतील, मग पितील व्यवस्थित, सगळ्यांशी एक दोन मिनिट गप्पा मारतील, अरे कसं काय वगैरे बोलायचे, चला असं म्हणायचे आणि मग प्रवचनाला सुरुवात करायची, फॉर एक्झाम्पल. तर मग अशा वेळेला सहसा कोणी प्रश्न विचारायचा जात नाही, कारण की जे आलेले असतात तेही समजदार आहे आणि तो प्रवचनकार तोही समजदार आहे. ही खूप मोठी गोष्ट असते. ठीक आहे. तो मनोधर्माने ते निळेची जो की त्या वाईट गोष्टींना ते अवॉइड करतात आणि आपल्या मनोधर्माने ते चालत राहतात की योग्य काम आहे, योग्य वेळेला योग्य जागी करत असतात. हे समविषय भाव आणि काही विचित्र जे सर्व ते मानी जैसे अवयव आपुले होते. आत्ताच सांगितलं की समविषयी सगळ्या ठिकाणी विचित्र वगैरे जे असतात ते आता काय की <clears throat> अवयव स्वतःची अवयव मानतात. म्हणजे काय की तिथे ती भिंत आहे, त्या पलीकडे स्वामीजी म्हणायचे की मला समजा एक लाख किलोमीटर दूर, समजा खरं तर बाजूच्या गल्लीत एक कोण आत्ता काय करतं ते मला माहीत नाही असं म्हणायचे, आणि खूप हजारो किलोमीटर दूर काय सुरू आहे मला माहीत नाही, पण ते पण आपलंच अंग आहे असं याला जाणवतं की अरे माझं स्वतःचं रूप असंही असू शकतं, भिंत, एक व्हायरस, कारण की तो परमात्मा रूप झालेला आहे. सूर्य, त्यानंतर पृथ्वी, बघा तुम्ही विचार करून बघा काय सुंदर आपुले होते की तो या सगळ्या गोष्टींना स्वतःचा असं तुम्ही बघा की इन्फा असा परमात्मा आहे, त्याचेच सगळे हे अवयव आहेत, त्याचेच हे सगळं, तो समजा त्याला स्वतःचा तो झाड झाड समजला तर त्याची सगळी पानं आहेत असं समजेल. तुम्ही बघा विचार करून काय जबरदस्त आहे. आणि म्हणूनच <clears throat> हे उदाहरण खूपदा देतो की बुद्धदेवांना, स्वामीजींचे शब्द आहेत ते, बुद्धदेवांना ते <clears throat> भगवान बुद्ध नाही म्हणायचे, ते म्हणायचे बुद्धदेव. त्यामुळेच मग बुद्धदेवांना त्यांच्या एक एक पेशीवर एक एक विश्व दिसलं होतं. म्हणजे आपल्या शरीरात सदतीस हजार कोटींपेक्षा जास्त पेशी असतात, तेवढे त्यांना त्यांच्या देहावर युनिव्हर्सेस दिसले होते, समजा म्हणजे विश्व दिसले होते. तुम्ही बघा की प्रत्येक गोष्ट आपल्या अंगातच आहे असं त्यांना, म्हणजे एवढं व्यापक आपण होऊ शकतो. बोलण्याचा अर्थ यांचा असा आहे. हे मानी जैसे अवयव आपुले होती. बघा हे एक एक काय सांगाय, जया जया त्रैलोक्याची आगय मी ऐसे स्वभाव बोधा आले, की त्यांचा बोध होऊन जातो की सर्वत्र मीच आहे आणि माझेच सगळे अंग आहेत, असा बोध त्यांना होतो. असा बोध झालेल्या माणसाला बुद्ध म्हणतात. एखाद्या व्यक्तीला, एका एखाद्या अवताराला बुद्ध म्हणतात असं नाही. ते जितके बुद्ध आहेत तितके ज्या सगळे जे ज्ञानी व्यक्ती आहे, योगी झाले, ते सगळे बुद्धच असतात खरं पाहिलं तर. आणि स्वामीजी तर म्हणायचे की मी स्टॅम्प पेपरवर लिहून देतो, बरेचदा सांगितलं की तुम्ही असं असं करा, तुम्ही पण आत्मज्ञानी ज्ञानी होऊ शकता, कैवल्य प्राप्ती करू शकता, मुक्ती मिळवू शकता. हे सत्य आहे. तयाही देह एकू की राथी, लौकिकी सुखदुःखी तया ते म्हणती, परी आम्हा ते ऐसे प्रतीती परब्रह्मची. हा स्वामीजींचा खूप ही आवडती ओवी आहे त्यांची, की त्यांना हे देह एकू की राहते, की देह त्यांना पण आहे. लौकिकी लौ लौकिकात त्यांना सुखदुःख पण असतात, पण आमचा असा अनुभव आहे, असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात आहे की आम्हाला अशी प्रचिती येते आहे की हा परब्रह्मची हा, की हाच परब्रह्म स्वरूप आहे, ती व्यक्ती योगी झालेली. जबरदस्त. बघा हे ज्ञानेश्वर महाराज स्वतः म्हणतात आहे, श्रीकृष्ण स्वतः म्हणतात आहे की आत्मप्रमेन सर्वत्र समम पश्यति योर्जुन सुखम वा यदि वा दुःखम स योगी परमो मता. हे परम मत आहे. परम कोणाचं मत असू शकतं? श्रीकृष्णाचं. तो परमात्माचा आहे. कारण म्हणून आपण पा एक मिनिट म्हणून आपण पा विश्व देखीजे आणि आपण विश्व होईजे. आपणच विश्व बघतो आणि आपणच विश्व झालेलं आहे. ऐसी साम्यची कक उपासीजे पांडवका, की असा समदृष्टीने तो स्वतःच परब्रह्म स्वरूप झाला आणि स्व सर्वत्र परब्रह्म स्वरूप बघतो आणि परब्रह्म स्वरूप त्याच्या आतमध्ये त्याला एवढूशा देहामध्ये तुम्ही म्हणता तर त्याच्यात त्यांना परब्रह्म स्वरूपच दिसतं. पांडवा म्हणजे अर्जुना. हे तू ते बहुती प्रसंगी आम्ही म्हणो याची लागी जे साम्यापरवती जगी प्राप्ती नाही. आता याचा चारशे दहा बघा तुम्ही. तू समदृष्टी ठेव असे आम्ही एवढ्याकरिता तुला पुष्कळ प्रसंगी म्हणत आलो, कारण साम्यापलीकडे या जगात दुसरा लाभ नाही. सर्वत्र समदृष्टी ठेव की सर्वत्र साम्यता म्हणजे काय, साम्य कुठे की सर्वत्र परमात्मा या दृष्टीमध्ये, या बोधामध्ये, या भावामध्ये, आचरणामध्ये, अगदी सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत, झोपेत पण जन्मल्यापासून मरेपर्यंत तू या सगळ्या गोष्टी समभावामध्ये सतत राहा. हे तुला मी खूपदा सांगितलं अर्जुना, असं श्रीकृष्ण म्हणतात. आणि याच्यासारखी दुसरी दृष्टी, असं वागणं बोलणं चालणं काहीच नाही. हेच तू आचरणात आण. स्पष्टपणे अर्जुनाला त्यांनी आज्ञा दिलेली एक प्रकारे. ठीक आहे, तर अशा आज्ञेमध्ये असं जगायचा आपण प्रयत्न करूया. धन्यवाद.